तालुक्यातील वाढोली येथील डांगी गोपालक तथा शेतकरी कुटुंबातील श्री अंकुश भिकाजी महाले यांच्या शेतकरी कुटुंबाने पारंपरिक डांगी गोपालनाचा छंद जोपासला आहे. यावेळी वर्षभर शेतात राबलेल्या बैलाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याच्या सद्भावनेतून बैलजोडीची मनोभावे पूजन करून पुरणपोळीचा नैवेद्य देण्यात आला. आपली कृषीप्रधान संस्कृती जोपासण्याचे काम हे शेतकरी कुटुंब पिढीजात पद्धतीनं करत आहेत. डांगी गोपालनात या कुटुंबाची ही चौथी पिढी काम करते आहे. यावेळी बोलताना वाढोली साजरा येथे झालेल्या सार्वजनिक बैलपोळ्याकरिता लाभलेल्या ग्रामस्थांच्या सहकार्याबद्दल आभार मानले. तसेच या पूर्वापार परंपरेचे जतन करण्यात आपल्या गावाचं योगदान लाभतं आहे याचा मनस्वी आनंद होतो आहे, अशा भावना व्यक्त केल्या.
सर्वप्रथम सर्व शेतकरी बांधवांना बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आज या वाडोली गावामध्ये सार्वजनिक बैल पोळा महोत्सवानिमित्त सार्वजनिक मिरवणूक करण्यात आली. त्यामध्ये सर्व गाव ग्रामस्थांनी उत्साहाने सहभाग घेतला. त्यामध्ये साधारण डांगी गोपालक जे आहेत आमच्या गावामध्ये एक 10 एक जे डांगी गोपालक संघटना आहेत, ग्रुप आहे, त्यामध्ये सर्वांच्या डांगी गाई असून त्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांकडे डांगी प्रजातीचे बैलजोडी पण आहे. तर त्या निमित्ताने आज जो काही पोळ्याचा सर्व महाराष्ट्रभर साजरा होतो आहे, तर ते सर्वांनी तिथे समारंभामध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन सार्वजनिक बैलपोळा महोत्सवाला शोभा वाढवली.
माझे नाव अंकुश भिकाजी महाले, राहणार वाडोली, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. आज बैलपोळा असल्याकारणाने हा मोठ्या उत्सवामध्ये साजरा करण्यात आलेला आहे. तर सर्व शेतकरी बांधवांना पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. आणि सर्व आम्ही डांगी गोपालक असल्यामुळे आणि आमच्या बैलाचा अतिशय उत्कृष्ट पद्धतीने सर्व गावातील बैल यांची सर्वांची मिरवणूक करण्यात आलेली आहे. तरी सर्व गावातील मित्रपरिवार सर्वांचे आभार मानतो. सर्वांनी साथ दिली आणि आम्ही सर्व गोपालकांचे वतीनं, सर्वांच्या वतीनं सर्व शेतकरी बांधवांचे आभार मानतो. आणि तसेच आमच्या गावामध्ये खूप डांगी गाई आहे. आम्ही 5-6 जण डांगी गोपालक आहे. तर सर्वांच्या गाई भरपूर आहेत, 30-30, 40-40 गाई आमच्याकडे एकेकाकडे. तरी आजच्या या पोळ्याच्या बैलपोळ्याच्या निमित्तानं सर्वांचे अभिनंदन.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदाशी, त्र्यंबकेश्वर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free. Sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात. लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.